मित्रांनो, काही लोकांना सुख बघवत नाही, दुसऱ्याचं चांगलं चाललेलं अजिबात लोकांना खपत नाही, देखवत नाही. पोराला उद्योगधंदा करायचा होता, पण काय करावं सुचत नव्हतं. गल्लीतला एक माणूस आला, त्याने सांगितलं तिकडे एक जमीन आहे, कोणाचंच लक्ष नाही, उद्योगधंद्यासाठी चांगली जमीन आहे. आता जमीन मिळाली, पण पैसे कुठून आणायचे? त्या पोराच्या मित्राने घरच्यांना समस्या सांगितली. मित्र म्हणाले, आम्ही वर्षानुवर्षे आई वडिलांनी जे खाऊला पैसे दिले होते ते पिग्गी बँकेमध्ये साठवून ठेवलेले आहेत, दोनशे कोटी रुपये आहेत, देऊन टाकतोत. मग बहीण म्हणाली, मला पण भाऊबीजीला मिळालेले पन्नास कोटी रुपये आहेत, ते देऊन टाकते. मग आई म्हणाली, मी पण दळणाच्या डब्यात साठवलेले पंचवीस कोटी आहेत, देऊन टाकते. हा सगळा प्रकार पोराचे वडील लांबून पाहत होते. पोरावर असलेलं सगळ्याचं प्रेम बघून बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि बाप म्हणाला, पोरा, आज तुला देण्यासारखं माझ्याजवळ काहीच नाही, माझ्याजवळ एकच काम करण्यासारखं आहे, ते करतो, तुझी एकवीस कोटीची स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपयामध्ये भागवतो. पोराने बापाला मिठी मारली. अश्रूंनी बापाचा खांदा ओला चिंब झाला आणि म्हणाला, आलोच व्यवहार पूर्ण करून. पोरगा व्यवहाराला निघाला हे पाहताच बाप म्हणाला, पोरा व्यवहार लगेच पूर्ण कर, आता क्लीन चिट येईपर्यंत माझ्या मोबाईलला रेंज नसणार आहे. मित्रांनो, हे एकंदर वास्तव आहे, सत्य परिस्थिती आहे. अगदी निरागस पार्थ पवार हे अगदी निरागस आहेत, निरागस कुटुंब आहे. आणि असे जेवढे महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी कुटुंब आहेत आणि व अजून काही एक्स्ट्रा सरप्लस कुटुंब आहेत, हे सगळे आता त्यांना आपण आमदार म्हणतो, खासदार म्हणतो, त्यातले काही मंत्री आहेत, बिचारे गोरगरीब पोर आहेत, सगळे गोरगरीब लोक आहेत बिचारे. आपल्या जीवावर नाही, आपल्या जीवावर नाही, स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या पैशाच्या जीवावर थोडीफार ऐश करते, थोडंफार मजा करते, थोडंफार लोटायचा प्रयत्न करते. तर सर्वसामान्य तुमच्या आमच्या लोकांच्या पोटामध्ये दुखण्याचं काय कारण आहे? आता काय आहे, तुम्ही काय करता, भेदाभेद करता. लक्षात ठेवा, तुम्ही भेदाभेद करता, तुमची लगेच काय होतं, हा आमचा नेता, त्यामध्ये सुद्धा अनेक जण भेदाभेद आहेत. कार्यकर्ते कसे असतात लक्षात ठेवा. काही कार्यकर्ते आता जातीवाईज झालेले आहेत. मराठा समाज अजून महाराष्ट्रामध्ये अजून दोन तीन समाज आहेत, मराठा असेल, बौद्ध असेल, आपल्या जातीचा जरी असला तरी त्याला सोडत नाहीत, लक्षात ठेवा. लोकांना माहीत नसतं नेत्याला नेत्याला ना जात असते ना धर्म असतो, परंतु हे कार्यकर्त्यांच्या कधीही लक्षात येत नाही.
ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. काही जण लाभार्थी कार्यकर्ते असतात, त्या लाभार्थ्यांना जात नसती, तो नेता फक्त आपला आहे का कोणत्या जातीचा आहे याच्याशी काही देणं घेणं नसतं, त्याचं त्या नेत्यावर प्रेम असतं. आणि अशा पद्धतीने आपल्या देशाचा राज्याचा व्यवस्थित असा कारभार सुरू आहे. पण या प्रकरणामध्ये, अजित पवार प्रकरणामध्ये, पार्थ पवार प्रकरणामध्ये तीन ट्विस्ट आहेत. ही एक नॉर्मल घटना आहे, लक्षात ठेवा. पार्थ पवारची ही घटना अगदी नॉर्मल घटना आहे. ज्यांच्याकडे शेकडो कोटी रुपये, हजारो करोड रुपये ऑलरेडी आहेत, हे रोज नित्याच आहे. यांच्यासाठी आपण जेवढे काही हे बिचारे निरागस आमदार मंत्री हे जेवढे काही निवडून दिलेले आहेत, पार भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, सगळ्यामध्ये आहेत, सगळ्या पक्षामध्ये आहेत, एकनाथ शिंदे, अजित पवार सगळे हे काय आहेत, अगदी निरागस आहेत. अगदी आता तुम्ही बघितलं की धनंजय मुंडेंचा पीक विमा घोटाळा पाच हजार कोटीचा सुरेश धस यांनी काढला, पुढे तपास झाला का? काही झालेलं नाही. लक्षात ठेवा, भ्रष्टाचार हा आता शिष्टाचार झालेला आहे, याच्यावर बोलणं सोडून द्या. परंतु या अंतर्गत कुरघोडी कशा सुरू आहेत लक्षात ठेवा. वर्चस्वाची लढाई कशी सुरू आहे, अंतर्गत कुरघोडी कशा सुरू आहेत. एकीकडे आता या प्रकरणामध्ये अण्णा हजारेंची एंट्री झालेली आहे. बघा, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जर प्रकरण असेल आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये जर प्रकरण असेल, महागल्दी या देशामध्ये मतांची चोरी झाली, आजही सुरू आहे, ईव्हीएमची चोरी झाली, त्यावेळेस काही लोक अण्णा हजारे यांच्याकडे गेले, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु अण्णा हजारेंनी तोंडातून ब्र शब्द काढला नाही. परंतु आज अजित पवारचा घोटाळा आला की लगेच अण्णा हजारे आले म्हणजे. आणि पुन्हा ह्या सगळ्या बातम्या लीक करणारे कोण आहेत लक्षात ठेवा, घटनाक्रम लक्षात ठेवा. त्यानंतर अजून एक पोस्ट व्हायरल झाली फेसबुकवर की या देश या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचा न्यायच चालेल, कोणाची भाईगिरी चालणार नाही, कोणाची दादागिरी चालणार नाही. भाईगिरी म्हणजे एकनाथ भाई आणि दादा म्हणजे दादागिरी म्हणजे अजित पवार यांची दादागिरी, म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना हटवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हा भेदाभेद लक्षात घ्या. पुन्हा आज आनंद दवेची बाईट आली, आनंद दवेंनी पुन्हा टीका करायला सुरुवात केली. पण ज्यावेळेस देवाभाऊ अडचणींमध्ये येतात त्यावेळेस मात्र आनंद दवे बिळातून असा बाहेर कधीही येत नाही. म्हणजे हे सगळं जे ठरवून आहे लक्षात ठेवा, हे सगळं कशा पद्धतीने ठरवून आहे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही आम्ही धर्माच्या जातीच्या नावाखाली या लोकांचे गुलाम झालेलो आहोत, यापेक्षा आपलं जास्त अस्तित्व नाही. तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.